सिरोंचा येथे महाविकास आघाडीच्या वतीने महिलांवर होणाऱ्या अत्याचाराविरोधात काळ्या फिती लावून आंदोलन करण्यात आले आहे. यावेळी माजी आमदार पी आर तलांडी यांची उपस्थिती होती. सध्या महाराष्ट्रामध्ये ठिकठिकाणी महिलांवर, लहान मुलींवर अत्याचार होत आहेत. सरकार या गंभीर प्रश्नांकडे संदर्भात कोणत्याही ठोस उपाययोजना करताना दिसत नाही, तर या बाबतीत वेळ काढूनपणा करत असून यामुळे अशा घटना दिवसेंदिवस वाढतच आहे. त्यामुळे समाजामध्ये महायुती सरकारबद्दल तीव्र स्वरूपाचा विरोध दिसत असल्याचे काँग्रेसचे तालुका अध्यक्ष सतीश जवाजी यांनी सांगितले. महायुतीचं सरकार सर्वसामान्य व गोरगरिबांना संरक्षण देण्यास पूर्णपणे अपयशी ठरत आहे, असे सिरोंचा तालुका अध्यक्ष सतीश जवाजी यांनी म्हटले आहे. यावेळी माजी आमदार पी आर तलांडी, नगरपंचायत उपाध्यक्ष बबलू पाशा, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गट तालुका अध्यक्ष फाजिल पाशा, शिवसेना उबाठा पक्षाचे पदाधिकारी दुर्गेश टोकलवार व काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते, शिवसेना पक्षाचे कार्यकर्ते, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे कार्यकर्ते उपस्थित होते.
ठाणे जिल्ह्यातील बदलापूर तसेच गडचिरोली जिल्ह्यातील आरमोरी तालुक्यात आणि महाराष्ट्र राज्यात मागच्या पंधरा दिवसामध्ये तीन जिल्ह्यातील बारा ठिकाणी ज्याप्रमाणे महिलावर अत्याचार व बलात्कारचे जे घटना झालेली आहे त्यावर शासनाच्या कारवाईवर विलंबना होत असून काल आम्ही चोवीस तारखेला महाविकास आघाडीकडून महाराष्ट्राचा बंद पुकारण्यात आला होता, परंतु उच्च न्यायालयाच्या निर्देशानुसार बंद बंद मागे घेण्यात आला. तरी महाविकास आघाडी पक्ष श्रेष्ठ श्रेष्ठांच्या आदेशानुसार जर एवढा मोठा घटना होऊन सुद्धा बंद पुकारून बोलून जर शासनाचा लक्ष वेधित न करू शकलो तरी तोंडाला काळी पट्टी बांधून सरकारला निषेध करण्यासाठी महाविकास आघाडीकडून अख्ख्या महाराष्ट्रात तर सिरोंचा तालुका हा महाराष्ट्राचा शेवटचा टोक असून इथपर्यंत महाविकास आघाडीचे पदाधिकारी व कार्यकर्ते या शांतीपूर्वक आंदोलनात सहभागी झालेले आहे.
Shyam Bejanwar, star Maharashtra news, Gadchiroli.